हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहे सगळे? मी पण छान आहे आणि तुम्ही पण छान असता. आणि ही पिल्लू माझ्या बहिणीचं आहे. आम्ही आलो विहिरीवर आणि लाईट नाही. दोन तीन दिवस झालं इकडं थोडा पाऊस झाला तरी लाईट लगेच बंद होऊन जाते, त्याच्यामुळं हाल चालू आहे. हो का इकडं एवढी कपड्यांचा डिपो लागला. हो का ही सगळी कपडे धुवायला आणल्यात. इथं पाणी ठेवलंय भरून कपडे धुवायला. आणि तो का तिकडे एक मुलगा आहे तिचा आणि ही एक ही एक मुलगी तिची. आणि ती तिकडं पाणी शिंती हो का इकडं. मग तिला पोहायला येतं, मला काय पोहायला बिवायला येत नाही, म्हणून ती म्हणती मी काढून देते पाणी, तू कपडे धु. हो का इकडं पाणी काढते ती. आणि लवकरच आलोय आज जरा दहा दहा वाजले तर. पण काय करतोय, पाऊस दुपाराच येतोय. रोज पाऊस यायला लागलाय आता. सगळीकडं सगळं पाणी पाणीच. पण सगळं खरंय, पाऊस येतोय सगळं खरंय, पण लाईट जाते हीच खरं नाही. आहे का नाही परी? बघा ही आमची परी, परी नाव आहे हिचं. तो तोंडातलं बोट काढ, काढ बोट. आणि विहिरीत तिच्याकून बादली पडली, बादली पडली आणि दावं पण नव्हतं दुसरं. आणि बादली बादली होती पण ती टीलची, ती लय जड लागते. आणि ही बादली पडली तिच्याकून, हातातनंच निसटून पडली. आणि पोरं पण नाही, कोणच नाही तर त्याच्यामुळं मी ह्या दाव्याला धरून धरून हळूहळू खालू खाली उतारले आणि बादली काढायचा प्रयत्न करत होते बराच वेळ. असं लाकडाने अलीकडं अलीकडं इकडं दगडा ही करून, लाकड पण नव्हती मोठाली, इथं लाकडं पण नाही तर अलीकडं अशी लाकडाने हे करीत होती, पण बादलीची येत नव्हती अलीकडं. आणि वर दगड पण बांधलेला बारीकच, लय मोठा पण नाही, त्याच्यामुळे ते दाव्याला धरलं का ते दगड आत यायची पण भीती वाटायची. म्हणलं विहिरीत पडली बिडली तर पोहायला पण येत नाही आणि इथं जवळपास कोणी नाही पण. असं दगड पलीकड बादलीच्या हाणून हाणून म्हणलं बादली येईना अलीकड, पण कशाचं काय.
काय झालं, बादली अलीकडं अलीकडं मी हे करायला गेले तर बादलीच बुडून गेली मनानेच खाली. आणि हो काही बिडूक काय माहिती असं उरफ उरफाट तिरफाट असं उड्या नुसतं घेत होतं का म्हणून काय माहिती. हो का दगड पण वर बारकाच बांधलेला आहे, रशी बांधलेली, पाईप बांधलेला होता मोटरीचा. त्यांनीच हळूहळू मी परत वर दमादमाने दमादमाने गेले. पहिलीच वेळेस आतापर्यंत मी फक्त विहिरीत उतारले. मी कधी अशी विहिरीतच पहिल्यांदाच उतारले, कधी उतारले नाही. कपडे पण लय आहेत, त्याच्यामुळं म्हणलं काहीच नाही पाणी काढायला वर. आणि थोडंसं पहिलं आम्ही काढलं होतं पाणी, हो का ह्या गाम्याला ठेवलं होतं पाणी. आम्ही तिकडं बादली काढायला हे केलं तर इकडं बघा काय चालू. त्यात पण बसून आणि हे करून आणि सारा राडा गाम्याला भरलं होतं, ती सारी मजा करायला लागली ही बसून, अख्खं पाणी खराब करून टाकलं ही पण. आणि मी तिला हाणलं चेष्टा चेष्टाने, तर तिला राग आला, खाली घोंड घालून बसली लगेच. काय करावा काहीच कळाना. दाव पण एकच होत. आता ह्या टीलच्या बादलीलाच बांधावं लागन मला तर वाटतंय काहीतरी, आणि पाणी काढावं लागन. आजच्या दिवस काहीतरी करावं लागन. लाईटीने लय गोळ करून टाकलाय. आणि मग काय केलं, दावं पण नव्हतं, साडीला बादलीला साडी बांधली आणि बादलीने मी काय केलं, हळूहळू पाणी काढलं. म्हणलं आजच्या दिवस काहीतरी करावं. दावं पण नव्हतं इथं जवळ आणि ही दाव आहे त्याला पण पाईप बांधलेला आहे. मी साडीच बांधली डायरेक्ट बादलीला आणि बादली बादलीतनं पाणी काढून बादलीनी मग मी आजच्या दिवस कपडे धुतले. काहीच इलाज नाही, बादली पण गेली बुडून आतमध्ये विहिरीत. मग काय करावं आता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.